न्यूज महाराष्ट्र आवाज जनतेचा धायरीतील तिघांकडून तरुणाला बेदम मारहाण दारूचं व्यसन सुटावं यासाठी व्यसनमुक्ती केंद्रात भावाला दाखल करण्यात आलं होतं तरुण वाईन शॉप इथे दारू पिण्यासाठी आला असताना व्यसनमुक्ती केंद्राची फी न दिल्यावर त्याला तिघांनी लाताबुक्क्यांनी मारहाण केली मी भाई आहे माझ्या नादी लागायचं नाही असं बोलून जिवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय याबाबत सूरज अरुण गायकवाड वयवर्ष तीस राहणार लोणारी वस्ती धायरी यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यावरून पोलिसांनी सिद्धार्थ पवार राहणार गारमाळ रायकर नगर धायरी कार्तिक उर्फ पप्पू बाळकृष्ण लोणारे राहणार लोणारे वस्ती खडक चौक धायरी गाव आणि बबलू कसाळे राहणार धायरी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे ही घटना धायरीतील अणुकिरण वाईन शॉप समोरील रोडवर एकतीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता घडली होती पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा भाऊ आकाश गायकवाड याला दारू पिण्याचं व्यसन आहे त्याला सिद्धार्थ पवार यांचे खानापूर येथील आराध्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये पंधरा मार्च रोजी भरती केलं होतं दहा दिवसांची फी चार हजार रुपये व पिकअपचे 1,000 एक हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपये सिद्धार्थ पवार यांना देण्याचं ठरलं होतं पंचवीस मार्च रोजी ते आकाश गायकवाड यांना व्यसनमुक्ती केंद्रामधून परत घरी घेऊन आले सिद्धार्थ पवार यांचे पाच हजार रुपये देणं बाकी होते एकतीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता ते उमऱ्या गणपती चौकाजवळ असलेल्या अरू किरण वाईन शॉप मध्ये दारू घेण्यासाठी गेले होते त्यावेळी दुकानासमोर सिद्धार्थ पवार कार्तिक लोणारे बबलू कसाळे थांबले होते यावेळी सिद्धार्थ पवार यानं फीच्या पैशांची मागणी केली त्यावेळी सूरज यांनी आता माझ्याजवळ पैसे नचल्याचं सांगितलं तेव्हा पवार व लोणारे यांनी स्वतः त्यांना हातानं लाताबुक्यांनी व मारहाण करत रस्त्याच्या बाजूला असलेल्या लिंबाच्या झाडाजवळ घेऊन गेले तिथं बबलू कसाळे यानं हाताने मारहाण केली बबलू लोणारे यानं कोयताकडून शिविगाळ करत बिलाचे पैसे आत्ताच्या आत्ता दे नाहीतर तुला जिवे ठार मारीन अशी धमकी दिली यानंतर तो मोठ्या आवाजात बोलला मी या ठिकाणचा भाई आहे माझ्या नादी लागायचं नाही तसेच आजूबाजूच्या लोकांना पाहून कुणीही आलं तर त्याला पण सोडणार नाही असं बोलला त्याच्या दहशतीमुळे लोक निघून गेले फिर्यादी हे कसे बसे तावडीतून सुटून तिथून पळून गेले लोणारे हा रेकॉर्डवरील गुंड आहे त्याच्या दहशतीमळ सूरज गायकवाड यांनी आतापर्यंत तक्रार दिली नव्हती ती तिघे पुन्हा त्रास देतील असं वाटल्यानं त्यांनी शनिवारी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात ફરિયાદ दिली आहे पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बुंगे तपास करत आहेत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा